नमस्कार, माझं नाव मंजितराव रामराव गायवट, राहणार दावतपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. शिक्षण BA, व्यवसाय शेती. माझ्याकडं 10 एकर जमीन आहे. त्याच्यातली 5-6 एकर मी मका लावतो. आमच्या मका पिकाच्या प्रमुख समस्या म्हणजे तण. तणामध्ये केना, कुरडू, हराळ, घोळ याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आम्ही मजूर लावून खुरपणी करतो, कोळपणी करतो, फवारणी करतो. तर तरीसुद्धा आमचं याच्यात समाधान होत नाही. वेळ आणि पैसा जाऊन तरी पण याच्यावर मुळं तणावर नियंत्रण येत नाही. आम्हाला आमच्या परिचयाचे BASF कंपनीचे साहेब भेटले. त्यांनी आम्हाला BASF कंपनीचे vesnit complete हे यांचा एक डेमो दिला. गवत 3 ते 4 इंच असताना आम्ही फवारणी केली. याच्यानंतर आज 15 दिवस झाले, माझ्या वावरात कोणत्याही प्रकारचं गवत राहिलं नाही. याच्यामुळे माझं समाधान झालं. व्यासनीट कंप्लीटचे फायदे सांगतो. मक्कावर कोणत्याही प्रकारची पिवळी झालेली नाही आहे. मक्का हिरवीगार आहे. कोणतंही तण अर्धवट अवस्थेत जळालेले नाही आहे. दोन वर्गीय तणे मुळासकट जळालेले आहे. यामुळे माझे समाधान झाले. की एका एकरासाठी एकच 1 लिटरची एकच बाटली मिक्स करण्याची गरज नाही आम्हाला. आम्ही BASF कंपनीचे vesnit complete एकच बाटली असल्यामुळे फवारणीसाठी मिक्स करण्याची गरज राहिली नाही. त्याच्यामुळे आम्हाला रिझल्ट बी सुद्धा चांगला भेटला. BASF कंपनीचे vesnit complete पुढच्या वर्षी बाजारात येणार आहे. मी पण वापरणार आहे. तुम्हाला मी अशी विनंती करतो, तुम्ही पण वापरा. राम राम.
BASF. We create chemistry.